अंतर वाढवू नये. अजून काही डाऊट असेल तर
लागवडीचं पूर्व पश्चिम आहे
बेड बेड आणि सरीमधलं एक
शक्यतो बरोबर, शक्यतो पूर्व पश्चिमच लागवड असली पाहिजे. पण आता प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळं असतं, त्यामुळं अडचण येते. उदाहरणार्थ एखाद्याचं जर उत्तर दक्षिण जर हे असेल, लाभी असेल, पूर्व पश्चिम जर कमी असेल तर त्यांना घ्यायला अवघड जातं. पण शक्यतो पूर्व पश्चिम का असलं पाहिजे? त्याचं रिझन असं आहे की जास्त करून पश्चिमेकडून हवा आणि टेम्परेचर जास्त तिकूनच असते, हवा जास्त तिकून असते. आणि ज्या वेळेला आपण पूर्व पश्चिम लागवड केलेली असते तर हवा येताना बेडमधून सरळ निघून जाते दोन तासाच्या वर. आणि ज्या वेळेला आपण आडवी लागवड केली म्हणून आपण झिगझॅग पण लावू देत नाही शक्यतो. झिगझॅग लावल्यानंतर काय होतं, ज्या वेळेला हवा येते तर ती सरळ निघून न जाता काय होतं, ती घुटमळत जाते आणि घुटमळत जात असताना ते झाड पाडते आणि एक झाड पाडले की पुढच्या झाडाला पाडत असते. त्यामुळे झिगझॅग लावू नये आणि शक्यतो पूर्व पश्चिम लावा, हा महत्वाचा पॉईंट. अजून काही?
आणि लागवड संदर्भात आधार देणारी मुळी किती महिन्यात
आधार देणारी मुळी ही तुमची एक महिन्यातच चालू होऊन जाते,
किती फूट वाढते, किती महिन्यात?
ती अंदाजे तीन फुटापेक्षा जास्त जाते.
ती मुळी वाढते, पाचवी बेड घेतली किती महिन्यात वाढते?
हा, आता एक परत पुन्हा अजून एक विषय सांगतो की मुळी वाढते कशी आणि चालते कशी, हे दोन महत्वाचे पॉईंट आहेत. आता जसं की मी तुम्हाला अगोदर बोललो की बेडच्या आतमध्ये मुळी राहणार, परत अजून त्या ठिकाणी दीड फुटाच्या कक्षेतच अंतर घेते. मग आता दीड फुटाचा बेड बनवला त्याच्या पुढची मुळी काय करते, हे की नाही, प्रश्न निर्माण होतो की नाही. पण ज्या वेळेला एखादा प्लांट आहे आणि त्याची जर मुळी आता ही बेडकडे चाललेली आहे तर याची नैसर्गिक चालण्याची पद्धत किंवा कसं असते की मुळी ही एक इंच समोर चालणार तर ग्रॅव्हिटीनं अर्धा इंच खाली येणार, एक इंच समोर अर्धा इंच खाली, एक इंच समोर अर्धा इंच खाली, एक इंच समोर अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने दीड फुटाच्या कक्षेच्या खाली गेल्यानंतर ती सरीमध्ये खाली कक्षेत रनर रूट चालल्या जाते. जवळपास ही वीस दिवसाच्या नंतरच रनर रूट ऍक्टिव्ह होऊन बरीच लांबलेली असते. केव्हा जर तिची रूट इम्प्रेशन सिस्टीम चांगली करून घेतली, रूट ऍक्टिव्ह करून घेतली तेव्हा, तर त्याला तुमचा दीड महिन्याचा पण वेळ लागू शकतो. आता तुम्ही त्याला सुरुवातीला ह्युमिक ऍसिड काय देता, कोणी मायक्रोरायझर देतं, जे असेल ते रूट ऍक्टिव्ह करतात का किंवा पाणी जास्त झालंय का, तर याच्यावरती ती डिपेंड करते. फिक्स टाइम नाही. ऍक्च्युअली तुम्ही पकडू शकता पंचवीस दिवसापासून ते चाळीस दिवसापर्यंत रनर रूट चालू होऊन जाते, तीन फुटापर्यंत ती जाते, जास्तही जाऊ शकते. आता ह्या ठिकाणी लक्षात आलं बेड आणि अंतर.
बेड बेडचं एकदा क्लिअर करा, बेड कसं पाडायचा, कारण बऱ्याच वेळेस इकडे सरी आणि बेड
हा
हा, सरी आणि ओरंबा त्याच्यामध्ये
वारंवार आणि बेडमध्ये.
हा आता बेड बनवत असताना ऍक्च्युली फक्त मला ते सांगता नाही सांगेल की ज्या वेळेला आपण सहाचं डिस्टन्स ठेवणार दोन बेड मधलं, तर आता तुम्ही जे यंत्र वापरत असाल तर ते यंत्र वापरल्यानंतर परत आम्ही एक्स्ट्रा एक गोष्ट सांगतो किंवा करता शेतकरी आम्ही त्यांच्याकडून ते तुमच्याकडून शिकत असतो बघा, की काही जणांची बाबा बेड सपाटच असला पाहिजे, शंभर टक्के गोष्ट खरीच आहे. कारण काय अजून काय होतं की बेड हा एकदम तुम्ही जर पिरॅमिड सारखा बनवत असाल, असं गोल बनवत असाल, त्याच्यावर जर केळी लागवड करत असाल, ते बेड करूनही चुकतं. त्याचं कारण काय आहे की ज्या वेळेला तुमचा बेड हा असा आहे, उंच आहे आणि असा निमुळता आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ड्रीप ठेवायला सांगितले सहा इंचापर्यंत. सहा इंच ठेवत असताना काय करणार, याच्यापासून सहा इंच ठेवलेले बेड छोटा असले काठावर येणार तुमचे बेड. काठावर आल्यानंतर फर्टिगेशन केलं की ग्रॅव्हिटीनं बेडच्या खाली तुमचं खत निघून जातं. म्हणून बेड हा सपाट असला पाहिजे आणि रुंद असला पाहिजे, हे महत्वाचं आहे. अजून काय बेड बनवायचा कसा?
हा, रुंद किती असला पाहिजे हे सहा बाय आठ कारण.
हा, रुंद कमीत कमी अडीच फूट सांगितलं. अडीच फुटाने उंचीला काळी जमीन असेल तर एक फूट, मिडियम जमीन असेल तर सात ते नऊ इंचापर्यंत असेल तरी चालेल. ओके, आता बनवायचा कसा हा आता प्रत्येकाकडे यंत्र वेगवेगळे आहे, त्यामुळं थोडस तुमच्यात जे अनुभवी शेतकरी चांगले, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट पण देईन आणि फोटो पण टाकतो ग्रुपला आज संध्याकाळी, त्यामुळे बिनधास्त तुम्ही विचारून घ्या. तीन तीन फुटाचे बेड बनवलेले आहेत. सचिन कोरडे म्हणून शेतकरी आहे विदर्भातले, आज ते जिल्ह्यात टॉपर ठरलेले. त्यांची केळी आहे चाळीस हजार रोपं, आजही आपल्या कोणाच्या ट्रीटमेंट मध्येच आहे. एवढी बेस्ट मशागत करतात ते. त्यांच्या बेडचे माझ्याकडे आताही फोटो आहे, मीटिंग झाल्यानंतर मी ग्रुपला टाकतो किंवा प्रत्यक्ष तुम्हाला दाखवू शकतो. तशा पद्धतीने अजूनही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला की काय काय तुम्ही त्यांना विचारू शकता. की आम्हाला असं वाटतं की सांगतच राहावं जोपर्यंत पटत नाही, पण ऐकणाऱ्याच्या डोक्याच्या वरून जर गेलं तर ते कधी कधी लक्ष देत नाही सांगण्याच्या भाव नाही, त्यामुळे सांगत चला. किंवा एखादा पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा का आपल्याला?